सर्वांना नमस्कार. माझं जे कुटुंब तयार झालेलं आहात म्हणजे तुम्ही, तुम्हा सर्वांना इंग्रजी नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. आपण सुरुवात केलेली उत्कृष्ट जीवनशैलीला तिचा एक एक टप्पा पार करत चांगल्या सवयी अंगीकारलेल्या आहेत.
स्टॉप.
झाला? चांगल्या सवयी अंगीकारलेल्या आहेत. तर त्यापैकी उत्कृष्ट जीवनशैलीला काय हवं आहे, तर आपल्या या मॉडर्न युगामध्ये सात्विकता आणि धार्मिकता याची जोड हवी आहे. त्यामुळे सकाळी उठल्यापासून स्मरण, योग व्यायाम प्रकार, त्यानंतर आपले कर्म कर्तव्य पार करत करत दिवसाचा शेवट हा आनंदाने आणि समाधानाने संपवून भगवंताला सगळ्या गोष्टींबद्दल आभार व्यक्त करणे. अशा या उत्कृष्ट जीवनशैलीचे पंधरा दिवस तुमच्यासोबत शेअर केले. उर्वरित उर्वरित पंधरा दिवस कुठल्याही प्रकारचा व्हिडिओ न टाकता आपल्याकडून कशा पद्धतीने हे पूर्ण होतं हे बघितलं. चॅलेंजेस येतात, कारण की सर्वच गोष्टी आपल्या शरीर तसंच आपल्या रोजच्या कामांमध्ये होतीलच असं नाही, परंतु जास्तीत जास्त या गोष्टींचा सराव याने त्या सोप्या होतील. जीवनामध्ये आनंदी राहा, समाधानी राहा. हे वर्ष सगळ्यांना चांगले जावो ह्या शुभेच्छा. माझ्या यूट्यूब परिवाराला खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.